दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं Hanuman Dairy Farm YouTube चॅनलमध्ये पहिला सहर्ष स्वागत आहे. पूर्ण तुमचं नाव, पत्ता थोडं सांगा.
माझं नाव राजू दगडू कोळेकर, राहणार कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी 2 वर्षापूर्वी या Hanuman Dairy Farm Kolhapur यातून 2 म्हशी खरेदी केल्या होत्या. त्या 2 म्हशींचा रिस्पॉन्स चांगला मिळाल्याबद्दल आज मी 5 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
तुम्ही दादा आता काल म्हशी खरेदी करायला आलेला होता.
हां.
म्हशी खरेदी केल्यानंतर तुम्हाला जेवढं दूध सांगितलं तेवढं दूध तुम्ही आता 2 टाइम चेक केला, दिल्या काय तेवढं दूध व्यवस्थित?
हां. तुम्ही बोलल्या त्याप्रमाणे दूध 13, 14, 15 लिटरपर्यंत म्हशीला दूध दिलेलं आहे.
दादासनी एक भैया पण मी दिलेला आहे, म्हणजे रुटीनवर लावून मग तिथं जाऊन राहण्यासाठी एक भैया आणि 5 म्हशी आता खरेदी केले. ह्याच्या अगोदर ज्या 2 म्हशी आपल्या इथं 2 वर्षापूर्वी घेऊन गेल्या होत्या, लोकांचं असं म्हणणं आहे की गाभला तक्रार येतात किंवा गाब हरियाणाच्या म्हशी गाब जात नाहीत. तुमची काय म्हणजे तसं काय प्रॉब्लेम आला का?
आपल्याला 3 वर्ष झालीत.
हां,
आपण 3 वर्षात 3 वेतर प्रत्येक म्हशी घेतले.
घेतलेलं आहे.
हो, काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे कुठल्याही आपल्या हरियाणाच्या म्हशीसनी काही प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
गाभाला येणं 21 दिवशी आल्यानंतर 21 ते 3 महिन्याच्या आत म्हशी प्रेग्नेंट 100% राहतात. तुम्ही काल आल्यानंतर किती ग्राहक होता आणि किती म्हशी आपल्याकडे उपलब्ध होत्या वन टाइम?
काल तुमच्या गोट्या फार्मवर 60 म्हशी होत्या आणि कस्टमर तर काल खूपच गर्दी होती.
ज्या सगळ्या 60 आलेल्या त्या 60च्या 60 विक्री झाल्या.
60 विक्री.
म्हणजे आम्ही युट्यूबवर टाकतोय किंवा इंस्टावर टाकतोय, माझ्या 60 म्हशी आज आल्या, आल्यानंतर विक्री झाल्या, ते असं बोगस काय वाटतंय का तुम्हाला? म्हणजे टाकणं आणि बोलणं काय आहे का?
नाही, तसं काय नाही प्रॉब्लेम. जे तुम्ही बोलताय ते 100% योग्य आहे त्याच्यात.
हां, म्हणजे काल एवढी लोकं आली की आपले रिटर्न गेली, म्हशी लोकांनी मिळाल्या नाहीत. परत आता 10 दिवसानं म्हशी दुसरा लॉट येणार आहे. अशाच सर्व शेतकऱ्यांनी आपल्या इथं थांबून 2 टाईम, 4 टाईम, 10 टाईम, किती टाईम तुम्ही दूध बघू शकताय. काटा, भांडं, ओवानं, उकरणं ह्या सर्व गोष्टीची आम्ही गॅरंटी दिलेली आहे. आणि आपल्या इथं आल्यानंतर 1 घ्या, 2 घ्या, 3 घ्या, 5 म्हशी घ्या, तुम्हाला एखादा भैया जर पाहिजे असेल काम करण्यासाठी म्हशी घेतल्यानंतर तरी आपण पुरवठ करतोय.
तुमच्याकडल्या ह्या चांगल्या म्हशी आम्ही घ्यायला आलोय. कालपासून तुमचं इथलं वातावरण बघितलं, किती छान सुंदर आहे. तुम्ही लोकांच्यावर किती चांगल्या प्रकारे कॉन्टॅक्ट करता, त्याच्यामुळं तुमच्याकडे लोकांचा येण्याचा ओघही असाच राहणार, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण कसं दुसऱ्याला हे करू त्या पद्धतीच आपल्याला सपोर्ट मिळेल.
आता तुम्ही एवढं काल बघितला, म्हणजे आता तुम्ही भरपूर ज्येष्ठ आहे, तुम्हाला भरपूर फिरलाय तुम्ही. आपली विक्री करण्याची पद्धत किंवा लोकांनी इथं आल्यानंतर आपल्याकडनं जे म्हशी आम्ही देतोय, तुम्हाला काय वाटलंय कुठे इथं फसवेगिरी असेल किंवा काय असं काय आहे काय?
नाही नाही, तुमचा ह्याच्या अगोदर आम्ही बाहेर पण रिपोर्टच घेतलाय की बाबा तुम्ही तिथं जावा, त्यांनी काय फसवेगिरी करणार नाही. तुम्हाला समजा जरी म्हस खराब लागली की काय झाले त्यांची म्हणजे हे तरी तुम्हाला ते हे करून देऊन रिटर्न घेऊन
म्हशी आम्ही रिटर्न घेऊन चेंज करून देतो.
चेंज करून देईल.
बदलून देऊ शकतात. हे आम्हाला पुरी माहिती झालीच आहे. त्यामुळे काय तुमच्याकडे म्हशी घ्यायला काय काळजी करायची काय गरजच नाही, बिनधास्तच.
आता नवीन लोक यायलात, जेणेकरून म्हणजे जसं 10वी झाल्या, 12वी झाल्या, MIDCला न जाता ह्या व्यवसायाकडे भरपूर लोक वळत आहेत. तर त्या लोकांसाठी हा व्यवसाय एक नंबर आहे. म्हणजे आज 10-15 हजारासाठी कामाला न जाता इथं 1 म्हस घ्या, 2 म्हशी घ्या किंवा 5-10 म्हशी घेतल्यानंतर आपला व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय कधी ऐकत नाही.
हो.
अशाच प्रकारे जर कसं आहे, एक शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आपण चांगल्या गॅरंटी आणि ह्याच्यामुळे कुठं जाऊन हरियाणा जाऊन फसू नये. आणि आम्ही एवढंही करतो की आपल्या हरियाणामध्ये जर कोण इच्छुक असेल किंवा तिथे येऊन जर आमच्या इथं म्हशी खरेदी करायची तर तिथेही आमचा गोटा आहे, तिथं तुम्ही येऊन स्वतः आमच्या संगत फिरून 2 दिवस 3 दिवस स्वतः म्हशी खरेदी करू शकता. हे असं का नाही की आपल्या इथंच यायला पाहिजे, तिथं म्हशी घेतल्यानंतरही आम्ही गॅरंटी देतो. चालेल.
नाही, तुमच्या इथं येऊन खरेदी करण्यात एक काय आहे, की लोकांना किंवा आम्हाला त्या म्हैशीबद्दल प्रत्यक्षात काय माहिती नसते. तुम्हाला आता बऱ्याच वर्षापासून तुम्हाला त्याचा अनुभव आला, त्यामुळे इथं घेणं आणि तिथं घेणं ह्यात फरक आहे.
बरोबर.
इथं आपलं आहे, आपल्या एरियात गॅरंटी आपण घ्यायचं आणि जायचं. तसं म्हणायला तर आम्ही काल झारा पण बघणार नव्हतो, पण आमचे ते पेमेंटच्या यामुळे आम्ही जरा थांबलो.